बावीस वर्षांची वाट, घाम, अश्रू आणि संयम, अखेर जनतेनं हातात दिलेला विजय.
काही विजय फक्त मतांनी ठरत नाहीत, ते ठरतात वर्षानुवर्षांच्या संघर्षाने, न बोलता केलेल्या कामाने आणि जनतेच्या मनात साठलेल्या विश्वासाने. बावीस वर्षे, हो, तब्बल बावीस वर्षे एकाच पक्षासोबत एकनिष्ठ राहून कुठलीही अपेक्षा न ठेवता फक्त कार्यकर्ता म्हणून काम करणारा माणूस आज जनतेच्या मतांनी निवडून येतो, तो क्षण शब्दात मांडणं कठीण आहे.
वडगाव कोल्हाटी बजाज नगर पंचायत समिती मतदारसंघातून सर्वसामान्य कार्यकर्ता आणि समाजसेवक दत्तात्रय वरपे पाटील यांचा झालेला हा विजय आकड्यांचा नाही, तो विश्वासाचा विजय आहे.
निवडणूक आली की दिसणारे नाही, तर वर्षभर लोकांच्या अडचणीत उभे राहणारे नाव म्हणजे दत्तात्रय वरपे पाटील.
पाणी असो, रस्ते असोत, वीज असो की एखाद्या सामान्य माणसाची वैयक्तिक अडचण, ते नेहमीच पुढे होते, शांतपणे, प्रामाणिकपणे.
आज जनतेनं अशा कार्यकर्त्याला निवडून दिलं, कारण हा विजय प्रचाराचा नव्हे, हा विजय कामाचा आहे.
डोळ्यात आनंदाचे अश्रू, मनात कृतज्ञता आणि खांद्यावर दुप्पट जबाबदारी.
बावीस वर्षांची निष्ठा आज जनतेच्या आशीर्वादात बदलली आहे.
हा विजय केवळ दत्तात्रय वरपे पाटील यांचा नाही, तर प्रत्येक प्रामाणिक सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विजय आहे.